सध्या आपण कापसाच्या शेतामध्ये आहोत आणि हे कापसाचं पीक आहे. मागच्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली. माजलगाव तालुक्यातलं हे शेलगाव आहे आणि या ठिकाणची इतकी परिस्थिती भयंकर आहे, गंभीर आहे. ज्या शेतकऱ्यानं या पिकाला लहानाचं मोठं करण्यासाठी आतापर्यंत तीस ते पस्तीस हजार रुपये एकरी खर्च केला, ते पीक आज पूर्णपणे पाण्यात आहे. शेतकऱ्याचं सगळं स्वप्न पाण्यात असल्यासारखं आहे, कारण लहानाचं मोठं करत असताना या शेतकऱ्यानं याला प्रचंड खर्च केलेला होता. घरात जर लेकराने पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा मागितला तर शेतकरी देत नाही आणि ज्यावेळेस या पिकावरती कुठला रोग येतो, ज्यावेळेस कुठला आजार पडतो, त्यावेळेस शेतकरी महागडे औषधं फवारतो आणि या पिकाची जोपासना करतो. मात्र असा खर्च केलेलं आणि लई मोठे स्वप्न या पिकावरती रंगवलेलं पीक जर पुरामध्ये उद्ध्वस्त होत असेल तर या शेतकऱ्याची सगळी काही स्वप्न उद्ध्वस्त झाल्यासारखं आहे. आता शेतकऱ्यानं ज्यावेळेस पीक पेरणी केलेली असती त्यावेळेस शेतकऱ्यानं सावकारी कर्ज घेतलेलं असतं आणि ते सावकारी कर्ज आता कसं फेडायचं असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना निर्माण झालाय. याच पिकावर त्याच्या मुलाचं शिक्षण होणार असतं, याच पिकावरती त्याच्या मुलाच्या मुलीचं असो मुलाचं असो लग्न होणार असतं, त्याच्या घराचं स्वप्न असतंय, उपजीविकेचा सगळा संसाराचा भार याच पिकावरती असतो. मात्र ज्यावेळेस हे पीक उद्ध्वस्त होतं त्यावेळेस या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठी संकटाला सामोरे जावं लागतं आणि शेतकरी काय करणार असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे सरकारनं या ठिकाणी या शेतकऱ्याला तात्काळ मदत देणं गरजेचं आहे. एकरी पन्नास हजार रुपये मदत करावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे आणि शेतकऱ्याचा सरसकट सातबारा कोरा करावा अशी देखील मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. हीच ती वेळ आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने उभं राहण्याची, तेव्हाच हा शेतकरी कुठेतरी उभा राहील. हे जे संकट शेतकऱ्यावरती आलेलं आहे ते खूप गंभीर आहे, भयंकर आहे. यापूर्वी मराठवाड्यामध्ये दुष्काळी जिल्हा आणि दुष्काळी विभाग म्हणून ओळखलं जायचं, त्याच मराठवाड्यामध्ये आता ओला दुष्काळ निर्माण झाल्यानं पुन्हा एकदा इथला शेतकरी संकटात सापडलाय. या पाठीमागे जर बघितलं तर मराठवाड्यामधला शेतकरी रोज आत्महत्या करतोय, रोज मरणाला कवटाळतोय. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा ओल्या कोरड्या दुष्काळामध्ये हा होरपळतोय हा शेतकरी. या शेतकऱ्याच्या पाठीशी सरकारने तात्काळ उभं राहावं अशी मागणी या शेतकऱ्यामधून केली जाते.